खानदेशाच्या मातीत उगम पावलेली व विदर्भाच्या सीमावर्ती भागात फुललेली वहीगायन लोककला लुप्त होण्याच्या मार्गावर असताना तिच्या जतन व संवर्धनासाठी शासन कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन आमदार चैनसुख संचेती यांनी केले. दादगाव, तालुका नांदुरा येथे आयोजित 3 दिवसीय वहीगायन महोत्सवाच्या समारोपप्रसंगी ते बोलत होते. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने दिनांक 4, 5 व 6 फेब्रुवारी दरम्यान हा महोत्सव आयोजित करण्यात आला. आजच्या आधुनिक प्रसार माध्यमाच्या युगात लोकसंस्कृती, लोकपरंपरा व लोककला लोप पावत असताना त्यांच्या संवर्धनासाठी शासनाच्या सांस्कृतिक धोरणांतर्गत विविध योजना प्रभावीपणे राबवण्यात येत असून लोककलावंतांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभे राहील, असे आश्वासन संचेती यांनी दिले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते शिवाजीराव पाटील, पुंजाजी पाटील, पोलीस निरीक्षक सांगळे, सरपंच सविताताई बघे, केशव मणसकार, विठ्ठल भगत, संजय उगले, गणेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. समारोप प्रसंगी वहीगायन लोककलेतील राज्य सांस्कृतिक पुरस्कार प्राप्त कलाकार रामकृष्ण घुळे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच महोत्सवात सहभागी नऊ वही मंडळांतील लोककलावंतांना सन्मानचिन्ह व मानपत्र देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समन्वयक विनोद ढगे यांनी केले, तर स्वागत नारायण बघे यांनी केले. महोत्सवासाठी नांदुरा तालुक्यासह परिसरातील गावांतील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सचिन महाजन, मोहित पाटील, संतोष चौधरी, अरविंद पाटील व अवधूत दलाल यांनी परिश्रम घेतले. Prime Media 24 साठी गोपाल ढगे, नांदुरा, बुलढाणा.